श्री स्वामी समर्थ मित्रांनो, शुभ सकाळ. आजचा दिवस तुम्हाला आनंदी आणि मंगलमय जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज मी तुमच्यासाठी नवीन जन्मलेल्या लहान मुलींची युनिक आणि अगळी वेगळी अशी नावे घेऊन आलेली आहे. मुलगी जन्माला येणे खूप मोठे भाग्य आहे. मुलगी अशी कुठेही जन्म घेत नसते. ती त्याच घरी जन्माला येते ज्या घरी स्त्रियांचा मान सन्मान होतो. अर्थात लक्ष्मी तेथेच येते जिथे लक्ष्मीचा मान सन्मान आदर केला जातो. मुलगी जन्माला येणे हे तिच्या वडिलांसाठी खूप आनंदाचा क्षण असतो. म्हणतात ना की मुलगी जन्माला आल्यावरच बापाचे नशीब उजळते. मुलगी ही दोन घरांची लक्ष्मी असते, एक सासरची व दुसरी माहेरची. जोपर्यंत ती माहेरी असते तोपर्यंत ती आई वडिलांची लक्ष्मी असते आणि लग्नानंतर ती सासरची लक्ष्मी असते. असे मुलीला हे दोन घर सांभाळायचे असतात. दोन घरातल्या माणसांचे मन सांभाळायचे असते. तिचे सर्व दुःख बाजूला ठेवून सर्वांचे मन जपायचे असतात. म्हणूनच स्त्रीला एक आदिशक्ती असे म्हटले जाते. मुलगी होणंही सोपं नसते. मुलगी होणं खूप अवघड असते, कारण मुलीला आपले मन बाजूला ठेवून दुसऱ्याचे मन जपायचे असते. असे म्हणतात की मुलगा हा वंशाचा दिवा असतो, पण मला असे वाटते की मुलगा जरी वंशाचा दिवा असला तरी मुलगी त्या दिव्याची वात असते. ती आपल्या घरची लक्ष्मी असते. म्हणूनच आपल्या घरच्या लक्ष्मीचे नावही तितके सुंदर व अगळे वेगळे युनिक असावे असे प्रत्येकच आई वडिलांना वाटत असते. चला तर आज मी तुम्हा तुमच्यासाठी असेच सुंदर व अगळे वेगळे युनिक कधीही न ऐकलेली युनिक नावे घेऊन आलेली आहे. चला चला तर सुरुवात करूया आपल्या मुलींच्या नावांना. आराध्या, आरोही, आध्या, श्रेयंशी, अपूर्वा, स्वामिनी, समीक्षा, सौम्या, सुहानी, आरुषी, अनिका, गार्गी, इशिका, इशिता, ऋग्वेदिनी, स्वरा, प्रिशा, पौर्णिमा, अक्षरा, समायरा, आदिश्री, ओवी, उर्वी, वेदांती, प्रणवी, भुवनी, आरिशा, अन्वी, वैदेही, चारू, ब्राह्मणी, पूर्वा, मनाली, अद्विका, निधी, आकृती, पलक, दिया, Gauravi, Isha, Jiya, Jeevika, Keya, Dikshu, Vedika, Rajshri, Richa, Ritika, Sanvi, Sauravi, Shreya, Aarohi, Adishree, Sakshi, Samiksha, Saubhagyavati, Shreyanshi, Shrija, Shrishti, Swakriti, Sanskriti, Swanandi, Swarnakshi, Swarupa, Tejasvi, Vibhuti, Swamini, Samartha, Swaradhya, Swarnima, Adishree, Lakshmi, Aarohi, Poojashree, Kavya, Neha, Navya, Manali, Vibhuti, Pranavi, Aaradhya, Gautami, Swanam, Poonam, Swapnali, Ovi, Ananya, Sara, Swara, Siya. चला तर मित्रांनो, याच्यातून तुम्हाला जे नाव आवडलं असेल ते तुम्ही तुमच्या मुलीचं नक्कीच ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.